शासकीय कर्मचाऱ्यांना त्रास देण्यासाठी एकाच मुद्द्यावर वारंवार तक्रारी दाखल केल्या जातात. त्या तक्रारींना संबंधित कर्मचाऱ्यांकडून उत्तरही दिले जाते, परंतु तरीही वारंवार त्याच मुद्द्यावर तक्रारी दाखल केल्या जात असल्यामुळे मुंबई महानगरपालिकेने एक परिपत्रक काढलेले होते. ते परिपत्रक रद्द ठरवावे म्हणून माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तक्रारी दाखल करणे हा तक्रारदारांचा मूलभूत अधिकार आहे व संबंधित कर्मचाऱ्यांनी त्यांचे उत्तर देणेही अपेक्षित आहे, असा कर्मचाऱ्यांतर्फे युक्तिवाद करण्यात आला. त्या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने मुंबई महापालिकेचे एक परिपत्रक रद्द करण्यास नकार दिलेला आहे. त्या पत्रामध्ये पुढे असेही म्हटलेले आहे, कर्तव्य चुकारपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठीचा कोणताही प्रयत्न हे न्यायालय करीत नाही, परंतु वारंवार धमक्यामुळे तसेच कर्मचाऱ्यांवर दबाव आणल्यामुळे त्यांना दबावाखाली काम करावे लागते. ही गोष्ट सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करणारे आहे. खराब रस्ते व झाडे तोडण्याच्या संदर्भात नागरिकांनी अनेक तक्रारी केल्यानंतर डिसेंबर 2021 मध्ये परिपत्रक काढून महानगरपालिकेने तक्रारी बेकायदेशीर असल्याने नमूद केलेले होते. त्यावर न्यायनिर्णय देताना माननीय न्यायालयाने म्हटले आहे की कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांना तक्रारीचा सामना करावा लागतो. दिलेल्या उत्तरावर तक्रारदार समाधानी होत नाही व वारंवार त्याच मुद्द्यावर तक्रार करून कामामध्ये अडथळा निर्माण केला जातो, असा निष्कर्ष नोंदवून ते परिपत्रक रद्द करण्यास नकार दिलेला आहे. निर्णयामुळे एकाच मुद्द्यावर खोट्या तक्रारी करणाऱ्यांवर तसेच तक्रार दाखल केल्यानंतर त्यांच्या तक्रारींना उत्तर देऊन सुद्धा पुन्हा पुन्हा तक्रार करणाऱ्यावर मोठा आळा बसणार आहे.